नमस्कार, मी पृथ्वीराज पोपटराव सस्ते, राहणार सस्तेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आज अ, आपल्या घरी गौराई आणि अखंड भारतात अ, श्री गणेशांचे जे आगमन होते त्याच्या निमित्तानं मी आज अ, स्वर्गीय रणजीत निंबाळकर सरांच्या एक बैलगाड्या विशेष एका छोटासा देखावा सादर केलेला आहे. आज अ, अंकुरणचा वाढदिवस, अ, अंकुरण रणजीत निंबाळकर आणि माझी कन्या अ, शिवाज्ञा पृथ्वीराज सस्ते ह्या दोघींच्या स्वरूपात मी ह्या दोन गौराया आज अ, स्थापन केलेल्या आहेत. अ, एक अनोख्या पद्धतीनं मी अंकुरणचा वाढदिवस अ, साजरा करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे छोटासा, आणि सरांना पण एक श्रद्धांजली अ, या देखाव्यातून मी अ, सादर केलेली आहे.
मंचावरती यायचा आपला सन्मान होत आहे. बरड सब पोलीस स्टेशनचे आदरणीय पाटील साहेब, आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यायचं आहे.
अंकुरण आवाज द्याव. माग बघा हा.
कृपया आपण बसायचं. बघा, कर्नाटक आणि वायकर संगनमत होतोय का बघा. या संगनमत करून, कारण आदतचं मैदान.